रेल्वे पोलिसांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण करणारी एक धक्कादायक घटना गोंदिया रेल्वे पोलिसांनी समोर आणली आहे. गोंदिया रेल्वे स्थानकावर तपासणी सुरू असताना बारा हजार आठशे एकोणऐंशी लोकमान्य टिळक टर्मिनस भुवनेश्वर सुपर एक्सप्रेसमधील पॅन्ट्री कारमध्ये अनियमितता आढळून आली.
भाई इसको पूरा बनाना पड़ेगा छोरे लड़के।
अरे सर छोड़ो, छोड़िए ना सर, चल चलिए सर, चलिए छोड़िए छोड़िए, अरे बाहर निकाल दूंगा सर.
नहीं देखो इसके ये नहीं, बात को समझिए, बात मेरे मेरी बात को तो समझिए।
रेल्वेच्या नियमानुसार पॅन्ट्री कारमध्ये केवळ एका इलेक्ट्रॉनिक हीटर कढईच्या वापराला परवानगी आहे. मात्र पोलिसांनी तपासणी केली असता पॅन्ट्री कार मॅनेजरकडून दुसरी अतिरिक्त इलेक्ट्रॉनिक हीटर कढई वापरली जात असल्याचे निदर्शनास आले. या अतिरिक्त हीटरवर स्वयंपाक केला जात होता. ही बाब अत्यंत गंभीर असून यामुळे रेल्वेमध्ये आग लागून मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तपासात ही बाब निष्पन्न झाल्यानंतर रेल्वे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत pantry car manager Nagendra Sharma याला त्या अतिरिक्त इलेक्ट्रॉनिक हीटर कढईसह अटक केली आहे. या घटनेमुळे अनेक रेल्वे गाड्यांमध्ये अशाच प्रकारे अतिरिक्त इलेक्ट्रॉनिक हीटर कढईचा वापर होत असावा अशी भीती व्यक्त केली जात आहे. यामुळे प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप होत आहे. आता रेल्वे प्रशासन या प्रकरणाकडे किती गांभीर्याने पाहते आणि इतर गाड्यांमध्येही अशा प्रकारच्या धोक्याची तपासणी करते का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.